Hello friends, welcome back to my channel. तर मी बेबीला घेऊन आलेली आहे बाहेर. आज मुंबईमध्ये पाऊस नाही आहे, तर वातावरण आज खूप छान आहे. तर म्हटलं चला, ही ॲक्च्युली हिला बाहेर यायला खूप जास्त आवडते आणि कंटिन्यू पाऊस असल्यामुळे जास्त हिला बाहेर मी नेत नव्हती, पण आज छान वातावरण होतं, तर म्हटलं हिला आणते बाहेर. तर आहे माझी इऊ बघा सोबतच आहे. इऊ इऊ, हॅलो, से हॅलो हॅलो, कुठे आली बाहेर? हॅलो करा, हॅलो हॅलो फ्रेंड्स. हे तोंडात नाही घालायचं. इऊ आज खुश आहे, तिला असंच पाहिजे असते बाहेर फिरायसाठी. तर तुम्हाला दाखवते बाहेरचा नजारा ना.
तर मी रोडाच्या साईडने जी पायवाट आहे तिथनं बेबीला घेऊन जात आहे. आणि बघा इथनं म्हणजे साईडनेच रोड आहे, तर गाड्या वगैरे अशा चालूच राहतात, बसेस वगैरे पण इथून चालूच राहते. माझ्या लेफ्ट साईडने आहे गार्डन.
आणि इथे पुढेच आहे डोमिनोज. माझा मुलगा आता बाहेर आला असता तर मला म्हटलं असतं, मम्मी डोमिनोजमधून पिझ्झा घेऊन दे. तर इथे थोडा वेळ आता मी बसते. येऊ बसायचं का ग? येऊ आपण इथे बसायचं. घे पाणी आहे, वॉटर वॉटर, चला पी, तुझ्या हाताने पी ना. तुला नाही प्यायचंय पाणी? नाही प्यायचंय? तर इथे मी बसली आहे, तर बेबी म्हणत आहे की मम्मी बसू नको, चल परत. हो ना येऊ? तिला असं थांबलेलं आवडत नाही, तिला असं <laughs> फिरायसाठी पाहिजे. अशा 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 म्हणजे झोप येऊन जाते आणि मग ते आता झोपून पण जाईल इथेच. एवाला असं पाहिजे नुसतं फिलाई छाती. अगं यो हा असं एक जण फिरवा म्हणते रोज पावसामध्ये फिरवा तिला. येऊ.
तर आता बेबीला असंच मी तिला खाली सोडून दिलं, कारण तिला असंच पाहिजे धावायसाठी. एकटं पाच चालू झालं तिचे धावणं.
चल आतमध्ये जाऊया का येऊ गार्डन मध्ये? चल बसा. तू थकली? पाणी पिते? येऊ पाणी पिते? पाणी पाणी. तू थकली? ओले बापले, थकली ग, थकली ग. ये चला प्या पाणी, पी ना पाणी पाणी. हा चला आतमध्ये जाऊया.
तर बेबीला घेऊन जात आहे मी आता गार्डनमध्ये.
तेव्हा तुला खेळायचं का ग गवतामध्ये? बघ चिखल वगैरे तर नाही दिसत आहे जास्त. खेळते का ग आपण? चला आपण राऊंड एक मारून घेऊ. आणि ते हे बघा, याचं कशाचं जांबाचं झाड आहे आणि एवढूशा याला जांब लागला आहे. हे बघा, दिसत असेल हे बघा. इथे पण छोटेस झाड आहे, पण ते लागले आहेत बरेचसे. दिसलं? छोटंसंच आहे झाड. इथे जांबाची झाडं आहेत, आंब्याचे आहेत, बरेचसे फ्रूट्सचे आहेत, चिकूचे वगैरे झाडं आहेत. तिकडे खूप मोठं आहे बघा झाड, आंब्याचं झाड आहे. आणि इथे छोटे छोटेसे हे बघा, किती छोटंसं झाड आहे जांबाचं, आणि इथे लागले आहेत. हे बघा किती सारे लागले आहेत. हे बघा खूप सारे आहेत. हे बघा केवढं मोठं आंब्याचं झाड आहे, केवढं मोठं आंब्याचं झाड. तर आता पावसाचे दिवस असल्यामुळे इथे काही आंबे नाही आहे.
तर या गार्डनमध्ये काम करणाऱ्या लेडीज आहे. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत या गार्डनचेच कामं करतात. म्हणजे जसं गवत वगैरे वाढलेलं असेल, कचरा वगैरे असेल तर ते बरोबर साफ केलं जात असते. कारण पावसाळ्यामध्ये इथं कसं भरपूर झाडं असले तर सापं वगैरे यायची भीती असते, तर त्यामुळे क्लीन केलं जात असते.
आभाळ आलेला आहे, आता पाऊस येण्याचे चान्सेस वाटत आहेत. तर आता आम्हाला पण जावं लागेल. आणि इथे बघा, हे सर्व कचरा वगैरे इथनं गार्डनचा घेऊन जात आहे. इथे पण कचरा पेटी आहे ज्याच्यामध्ये गार्डनचा कचरा आहे, जे पण झाडं वगैरे तोडलेले असले त्याच्यामध्ये ठेवलं जाते.
झोपा ना मा, झोपा ना ग. नाही झोपत? आ मी थकली. तुला उतरून खेळायचं असं धावायचं आहे का? चल आपण मग बाहेरच जाऊ, इथे जास्त कोणी तुला खेळायचं आहे. बघा ते उतरायसाठी करत आहे. मी थकली ग. येऊला फिरवण्याच्या चक्करमध्ये मीच थकली आणि असं वाटत आहे आता बसावं, पण ही नाही थकली. ही म्हणत आहे मला मम्मी खाली सोड आणि मला माझ्या इच्छेने धावू दे. हो ग इमो, तुला उतरायचं आहे? ऐक, कमर गेली माझी खूप. तसं धावणंच नाही थांबत ग. हाय बघ काय आहे ग. धावायचं नाही पडते. नाही, पाण्यावरून नको जाऊस. बशा बशा फ्रॉक वरती बसते. हे बघा तुरतुरी चालली, तुरतुर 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 तुरतुर. ए चला आता जाऊया घरी आपण. चल पाऊस येईल. असे नाही, चला खाली. शोना, ए शोना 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 शोना, येऊला पकडलं मी. असं दिलं पाहिजे धावायसाठी, म्हणजे तिला सोडून द्या आणि असं धावू द्या म्हणते ती. आभाळाला पाऊस येऊ शकते. तर आता मी जात आहे घरी. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया फ्रेंड्स, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा, येऊ बाय बाय करा, बाय बाय.